मालेगाव मनमाड रस्त्यावरील नांदगाव फाटाजवळील साईप्रसाद हॉटेलच्या पुढे वराणे गाव शिवारात भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रक क्रमांक MH 41 G 7437 हिने पुढे चालणाऱ्या मोटरसायकल क्रमांक MH 41 AP 1063 हिला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने रोंझाणे येथील विक्रम शंकर हिरे वय वर्ष 60 यांचा मोटरसायकल अपघातात जागीच मृत्यू झाला. विक्रम हिरे हे वऱ्हाणे येथे अंत्यविधीसाठी जात असताना हा अपघात झाला. दुर्दैवाने त्यांच्यावरच काळाने घाला केला. मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राहुल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नेरकर व अंमलदार कुमावत यांनी अपघात स्थळाची पाहणी करून गुन्हा नोंद केला असून पुढील तपास करीत आहेत.